राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
महिला जिल्हाध्यक्ष कुंदा गोळे यांच्या नेतृत्वाखाली कळंबोलीत महिलांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेनेच्या महिला जिल्हाध्यक्ष कुंदा गोळे यांच्या नेतृत्वाखाली कळंबोली येथे महिलांचा शिवसेनेत मोठ्या उत्साहात प्रवेश. शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी कळंबोलीतील सुधागड हायस्कूलच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांच्या हस्ते महिलांनी पक्षप्रवेश करत शिवसेना संघटनेची ताकद वाढवली. या प्रसंगी जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे म्हणाले, शिंदे साहेबांच्या समाजकार्याची प्रेरणेतून अनेक ठिकाणी महिला शिवसेनेत दाखल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सामाजिक कार्यशैलीची प्रेरणा घेत राज्यभरात शिवसेनेत मोठ्या संख्येने प्रवेश होत आहेत. लाडक्या बहिणीची महाराष्ट्रात सर्वात प्रथम योजना मुख्यमंत्री काळात एकनाथ शिंदे साहेबांनी आणली. त्यांचा लाभ लाडक्या बहिणींना मिळत असल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला. महिला जिल्हाध्यक्ष कुंदा गोळे यांच्या मार्गदर्शनाखाली कळंबोलीतील महिलांनी आज शिवसेनेवर विश्वास ठेवत पक्षात प्रवेश करून पक्षशक्ती वाढवली आहे. शेवाळे यांनी पुढे सांगितले, महिलांनी प्रवेश करून आमच्यावर दाखवलेला विश्वास खूप मोठा आहे. पक्षाच्या वतीने जे जे सहकार्य म्हणून जेवढा आधार, मदत आणि मार्गदर्शन आवश्यक असेल ते नक्की केले जाईल. महिला सबलीकरण हे शिवसेनेचे प्राधान्य असून पक्ष सतत महिलांसाठी काम करत राहणार आहे. महिला जिल्हाध्यक्ष कुंदा गोळे यांनी प्रवेश केलेल्या महिलांचे मनपूर्वक स्वागत करत आभार मानले. त्या म्हणाल्या, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कळंबोली परिसरातील जनतेची कामे वेगाने व प्रभावीपणे पूर्ण होत आहेत. महिलांसाठी हे दोन्ही नेते नेहमीच आधारस्तंभ ठरतात. महिलांना स्वावलंबी करण्यासाठी सातत्याने काम करण्याचा निर्धार कुंदा गोळे यांनी करत महिलांना उद्योग, उद्योजकता, गृहउद्योग आणि स्वावलंबनाच्या दिशेने पुढे नेण्यासाठी आम्ही सातत्याने काम करत राहणार आहोत. आज घेतलेला हा प्रवेश हा महिलांच्या सबलीकरणाच्या प्रवासातील आणखी एक महत्त्वाचा टप्पा आहे. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला महिलांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नव्या सदस्यांच्या प्रवेशामुळे कळंबोली विभागातील शिवसेनेच्या महिला संघटनेत नवी ऊर्जा, शक्ती आणि उत्साह दिसून आला.
जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल की महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी यांच्या कालखंडामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी जे कार्यक्रम केले आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुन्हा सरकार या राज्यामध्ये काम करत आहे. परंतु अनाथांचा नाथ एकनाथ हे आपण सर्वांनी ऐकलं आहे, पण ते फक्त बोलण्यापुरतं नसून या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. आणि लाडकी बहीण योजना त्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कोणी आणली असेल तर माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आणली आहे. आणि ह्या साहेबांच्या स्वभावावरती जनसामान्यातला नेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि अशा नेत्यांच्या प्रभावी कामामुळे त्या कळंबोली शहरामध्ये नव्हे, पनवेलमध्ये नव्हे, तर अखंड महाराष्ट्रामध्ये महिलांचे असंख्य प्रवेश होत आहेत. आज पाहत असाल की आज आमच्या जिल्हाप्रमुख कुंदाताई गोळे असतील, या शहराचे शहर प्रमुख ज्योतिताई पाटील असतील, यांच्या माध्यमातून आज हा महिलांचा भव्य प्रवेश आज या ठिकाणी होतोय. असे प्रवेश हे आमच्या पनवेल नगरीमध्ये असंख्य होतात. आज एक मोठ्या प्रमाणामध्ये आज पक्षप्रवेश होतोय आणि याचं सर्व श्रेय माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना जात आहे.
एकूण जर आपण पाहिलं तर आज महिलांना एक आरोग्यविषयक मार्गदर्शन असेल, त्यांच्या उद्योगाला पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि भविष्यातही कशा प्रकारचं पक्षाच्या माध्यमातून महिलांना पाठबळ आहे?
तर महिलांना कसं होतंय, ह्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं लाडका भाऊ म्हणजे आमचे नेते प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी भाषणामध्ये माझ्या लाडका भाऊ लाडकी बहीण एकही शब्द असा त्यांच्यातनं मुखातनं येत नाही, असं कधीच होत नाही. टाळकरी, वारकरी, शेतकरी, लाडके भाऊ, लाडक्या बहिण्या ह्या सर्व त्यांच्या मुखातनं ह्या नामस्मरणातनं हे सर्व महाराष्ट्रभर आपण पाहतोय. त्या अनुषंगाने सर्वसामान्य महिला भले तिला चौथी पास असेल, पाचवी पास असेल, लिहायला वाचायला, परंतु त्यांना फक्त एकनाथ शिंदे साहेब म्हणून त्यांची ओळख आणि त्यांना आवडत आहे. महिलांसाठी असंख्य योजना या महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा असतील आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून असंख्य योजना महिलांसाठी ह्या महाराष्ट्र सरकारने केल्यात. मग आप पाहत असाल आपण गरोदर महिलांसाठी काही योजना आहेत, ज्येष्ठ महिलांसाठी काही योजना आहेत, ज्या महिला विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी काही योजना आहेत, असे असंख्य मी सांगायची लिस्ट फार मोठी आहे. आम्ही ज्या महिला आमच्यामध्ये प्रवेश करतायत त्या महिलांना आम्ही ते ट्रेनिंग देतोय की आपण इतर महिलांसाठी ज्या शासनाच्या ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीम त्या महिला भगिनी समजून सांगावं आणि त्याचा सरकारचा लाभ लाभार्थी म्हणून यांनी सगळा लाभ घ्यावा, अशी आमची भूमिका या पनवेल नगरीमध्ये चालले. म्हणून महिलांचे असंख्य प्रमाणात प्रवेश या शिवसेनेमध्ये होत आहेत.
मनोगत व्यक्त करताना आपण सांगितलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार दोन एकनाथजी शिंदे पुढे चालले आहेत आणि राजकारण कमी समाजकारणावरती जास्त भर आहे. एकूणच पक्षप्रवेश झालेल्या महिलांना आपण काय आश्वासन?
नाही, मी मगाशी आपल्याला वास्तवामध्ये सांगितलं की खऱ्या अर्थानं ही सामाजिक चळवळीमधून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळी स्थापना केली त्यावेळी एक सामाजिक चळवळ म्हणून या संघटनेची बांधणी केली की अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि ज्यांच्यावरती अन्याय होतोय तो कोणी हे त्या अडचणीला मात करण्यासाठी खऱ्या अर्थानं शिवसेना जन्म झाला. परंतु लोकशाहीच्या जीवनामध्ये, लोकशाहीच्या युगामध्ये शासनाची काही धोरणं असतात जर सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून 20% राजकारण, 80% समाजकारण अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं ह्या शिवसेनेचा उदय झाला आणि त्याची नोंद आता मला वाटतं आपण साता समुद्रा पलीकडे शिवसेना जाऊन पोहोचली आणि त्यांचा खऱ्या अर्थानं वारसा माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये जोपासला आणि तेच कळ पकडून सर्वसामान्य प्रश्न सोडवण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत. म्हणूनच आज सर्व महिला वर्ग असेल, नवयुवक असेल, युवती असतील, ज्येष्ठ असतील, वारकरी संप्रदायाचे सर्व मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि त्या सर्वांचं मी मनापासून शिंदे साहेब स्वागत करतायत.
येणाऱ्या निवडणुकीत कशा प्रकारचं चित्र, युती असेल किंवा एकटा नारा असेल, कशा प्रकारचं?
केंद्रामध्ये बघा, माननीय आमचे नेते यांनी सांगितले आम्हाला की आपली केंद्रामध्ये युती आहे, राज्यामध्ये युती आहे आणि त्या अनुषंगाने आता येणाऱ्या खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते प्रत्येक पार्टीचे जास्त असतील त्या ठिकाणी हे मुख्य नेते त्याच्यावर निर्णय घेतील. परंतु आज सामोरं जाताना सर्व ठिकाणी आपण महायुती म्हणून सामोरं जायचंय असे आदेश आम्हाला माननीय एकनाथ शिंदे यांनी दिलेत आणि त्याचे इम्प्लिमेंट येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या ज्या वेळेला त्याच्या वाटाघाटी होतील, जशी जशी निवडणूक पुढे येईल त्यावेळेला त्या अनेक अनेक वाटाघाटी होऊन त्या महायुतीच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रामध्ये सरकार येतील अशी अपेक्षा आमच्याकडून आहे आणि सर्वच राजकीय नेत्याकडून आहे. तिन्ही म्हणजे अजितदादांचंही तेच म्हणणं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबही तेच सांगतात, एकनाथ शिंदे साहेबही तेच सांगतात. या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा परिवर्तनाची लाट आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये पाहायला मिळेल.